सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचे पती तुमचं काहीच ऐकत नाही तर हा व्हिडिओ अशाच महिलांसाठी आहे ज्यांचे पती त्यांचं काहीच ऐकत नाही, त्यांच्या कुठल्याच गोष्टीला किंमत देत नाही, त्यांना इग्नोर करतात, त्यांच्यामध्ये प्रेम संबंध कमी झालेले आहेत, त्यांच्यामध्ये वादविवाद वाढत आहे. तुमच्याही बाबतीत अशा गोष्टी घडत असतील तर हा उपाय नक्कीच करायचा आहे. हा उपाय तुम्हाला 7 शनिवार सलग करायचा आहे. आता पिरियड वगैरे आले तर तेवढे 4-5 दिवस जाऊ द्यायचे आणि पुढल्या शनिवारी तो उपाय कंटिन्यू करायचा आहे. बरोबर 7 शनिवार हा उपाय करायचा आहे. तुम्हाला एका शनिवारमध्येच चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, पण तुम्हाला तो उपाय 7 शनिवार पूर्ण करायचाच आहे. तुम्हाला काय करायचं आहे, शनिवारच्या दिवशी सकाळपासून आंघोळ झाल्यापासून आंघोळीनंतर सकाळपासून आपल्या पदराला 2 विलायच्या बांधायच्या आहे. वेलच्या घेताना अखंड नीट बघून घ्या, तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका. वेलच्या म्हणजे हिरव्या वेलच्या 2 घ्यायच्या आहे. तुम्ही साडी नेसत असाल पदराला बांधा, ड्रेस परिधान करत असाल ओढणीला बांधून घ्या, किंवा तुमच्या रुमालात तुम्ही जीन्स वगैरे घालत असाल तर तुम्ही एखाद्या रुमालात नीट बांधून तुमच्या जीन्समध्ये वगैरे तुमच्या जवळ ठेवायच्या आहे. दिवस रात्र त्या तुमच्या सानिध्यात राहिल्या पाहिजे. त्या 2 वेलची तुमच्या जवळ राहिल्या पाहिजे, तुमच्या अंगाचा स्पर्श त्या वेलचींना झाला पाहिजे. दुसऱ्या दिवशी त्या वेलची पदरातून, ओढणीतून, रुमालातून सोडून हातात घ्यायच्या आहे आणि तुम्ही तुमच्या कपाळाला त्या 2 वेलची लावायच्या आहे आणि मनापासून असं बोला, प्रेमाने बोला, आमच्या पती पत्नीतील वादविवाद सर्व कमी झालेले आहे, आमचे एकमेकातील प्रेम वाढलेले आहे, विश्वास वाढलेला आहे, आमच्यातील इगो पूर्णपणे कमी झालेला आहे, तसेच ते माझ्या शब्दाला किंमत देत आहे, माझा मान ठेवतात आहे. असं बोलून मग तुम्ही गोड खीर बनवायची आहे. तुम्ही तांदळाची बनवा, गव्हाची बनवा, रव्याची बनवा किंवा शेवयांची, कसलीही खीर बनवा, पण गोड खीर बनवून त्यात त्या 2 वेलची बारीक करून टाकून द्यायच्या आहे. वेलचीचं साल फेकू नका, सालासकटच ती वेलची खिरीत टाकायची आहे आणि ती खीर तुमच्या पतीला खायला द्या. त्यानंतर तुम्ही पण खा आणि बघा, तुम्हाला पहिल्या शनिवारपासूनच चांगला छान अनुभव यायला लागेल. तुमच्यातील प्रेम आपोआप असा चमत्कार होईल, तुमच्यात प्रेम वाढायला लागेल. हा उपाय तुम्हाला 7 शनिवार करायचा आहे. म्हणजे शनिवारी 2 वेलची दिवस रात्र तुमच्या पदराला बांधून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी गोड खीर करून त्यात त्या 2 वेलची टाकून ती खीर खायला द्यायची आहे पतिदेवांना आणि तुम्ही पण खा. मुलं खात असतील खाऊ द्या, चालेल. असं तुम्हाला 7 शनिवार उपाय करायचा आहे. खूप चांगला अनुभव येईल. तुमच्या शब्दाला तुम्हाला मान न देणारे तुमचे पती तुमच्या प्रेमात नव्याने पडतील आणि तुमचा प्रत्येक शब्द झेलतील. असा चमत्कारिक आणि छान उपाय आहे. काही जास्त तुम्हाला पैसा वगैरे खर्च करायची पण गरज नाही, पण हा 2 वेलचीचा उपाय खूप छान आहे, करून बघा. उपाय आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.